जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो, नहीं तो खुर्ची खाली करो. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो.
मूर्तीचं आंदोलन सुरू आहे. प्रशासनाकडनं काही दखल नाही घेतली, त्यामुळे तुम्हीच आता कुटुंबासह ट्रॅक्टर मोर्चा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आले. बोलणं झालं, काही तोडगा निघतोय का?
आज काय झालं, 25 दिवसानंतरही आम्ही बघितलं की काही प्रमाणात SDM सुनावण्या लावल्या, थोड्याफार प्रमाणात त्यांनी प्रतिसाद दिलाय. पण आमची मुख्य मागणी आहे जमीन मूल्यांकनाची. जिथं 2 कोटी पाहिजे तिथं 25 लाख, जिथं 25 लाख पाहिजे तिथं 5-7 लाख, हे बिलकुल कदापि मान्य नाही. आम्हाला चालढकल दिसू लागली, म्हणून आज शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आज एक निवेदन द्यायला आलो. महिला भगिनी, माता पिता, लहान लेकरं बाळ सगळे घेऊन आलो. आज आम्ही निवेदन दिले, ते निवेदनही तुम्हाला आम्ही देणार आहे. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलाय, तारीख वार याच्यामुळे दिला नाही की आम्ही इथं गनिमी काव्यानं करणार आहेत. आम्ही सांगितलं की मूल्यांकनाचा मुद्दा आम्ही सांगू त्या पद्धतीनंच झाला पाहिजे, रजिस्ट्र्या ग्राह्य धरल्या पाहिजे, मागचे बाजारभाव ग्राह्य धरले पाहिजे. ते जर नाही झालं आणि येत्या काही दिवसात लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर आम्ही काय करणार आहे, ज्या जमिनी तुम्ही आमच्या फुकट भाव घेणार आहे त्याचं दानपत्र कलेक्टरच्या नावानं घेऊन येणार. माझ्याकडे 400 गाई आहे, कोले महाराजाकडे 50 गाई आहे, इतर शेतकऱ्यांकडे जे पशुधन आहे, जे शेती अवजार आहे, ट्रॅक्टर फॅक्टर सगळं घेऊन येणार आम्ही. इथं कलेक्टर ऑफिसमध्ये सोडणार आणि इथंच सामूहिक आत्मदहन करणार असा इशारा आम्ही दिलाय. कलेक्टरनं सांगितलं, पण तरीही पाहतो करतो म्हटलेले, पण तरीही शासनाने याची दखल घ्यावी. शासनानं दखल नाही घेतली तर जालना पेटेल आणि याच्यानंतर ज्या पद्धतीनं हे आंदोलन पुढे जाईल ते Maharashtra ला परवडणार नसेल.
राठे साहेब, नेमकी सरकार काय रेडी रेकनर दरानं पैसे देत आणि तुमची काय मागणी?
रेडी रेकनर म्हणजे काय झालं माहितीये का, याच्यात पद्धत कशी असते की ज्या दिवशी अधिसूचना जाहीर झाली त्याच्या 3 वर्षाचे अगोदरचे रेडी रेकनर, तर रेडी रेकनर 5 वर्षापासून वाढलेले नाही, तुम्हाला मला माहिती आहे. मग ती काय शेतकऱ्याची चूक आहे का? मग त्याच्यानंतर काय करावं लागतं, जे बाजारभाव आहे त्या वर्षातले, जे वाढीव रजिस्टर झाल्या, ज्यांनी पूर्ण याच्या रजिस्टर केल्या ते ग्राह्य धरायचं, त्याची सरासरी काढायची आणि त्याच्यावर मूल्यांकन ठरवायचं. यांनी मूल्य पाहिलंच नाही, सरळ सरळ जे रेट आहेत जुने ते करून पाचपट केलं आणि मोकळे झाले. आणि इकडं याला दिलं ना सिडकोला. सिडकोला काय केलं, रेडी रेकनर, रेडी रेकनरच्या नंतर वाढीव बाजारभाव ग्राह्य धरले. मग 1.75 कोटी रुपये तुम्ही सिडकोला द्यायचे, सिटीपासून 15 किलोमीटरवर आहे, जायला रस्ता नाही. आणि रोडवरच्या देवमूर्ती, सिंधी काळेगाव, राममूर्ती, रामनगर या गावच्या जमिनी रोडवरच्या आज 1 कोटीला मिळत नाही, तिथून तुम्ही 10, 12, 15 लाख रुपये काढता. म्हणजे निव्वळ धुळफेक आहे. शासनाचं काय चाललंय ते कळत नाही, यांचंही काय चाललंय ते कळत नाही. भाजीपत्ता घ्यायला आपण विचारणा करतोय, आम्हाला विचारायला सुद्धा तयार नाही.
तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर SDM सुनावणी देखील घेतले, त्यामध्ये काही दिलासा नाही मिळत का? काही होत नाही?
नाही, त्यांच्या अधिकारातलं काय माहितीये का, सुनावण्या कोणत्या घेतल्या, त्यांच्या लोकांकडून चुका झाल्या की जिथं विहीर आहे, विहिरीचं मूल्यांकन करता पण जिरायत दाखवता, जिथं विहीर जुनी आहे सातबारावर आहे पण तुम्ही ती ग्राह्य धरत नाही, पाईपलाईन धरत नाही, शेततळे, तर ते आम्ही सगळे पुरावे दिले, सांगितलं, मग त्यांनी हिअरिंग घेतल्या. आतापर्यंत त्याचा निकाल लागला नसला तरी ते त्यांच्या स्तरावरील आहे. पण मूल्यांकनाचा विषय हा जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीच्या स्तरावरील आहे. त्यांच्या स्तरावरील नसेल तर तिथं बाजारभाव तेवढे असल्यानंतर तुम्ही फुकट भाव कसे घेता? मग तुम्ही शासनाकडून परवानगी घ्या, विशेष अधिकार वापरा, काय करा, पण तुमच्या आमच्या फुकट भाव जमिनी घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा आम्ही प्रश्न विचारलाय. आणि शेवटी अल्टिमेटम देऊन आलो की जर नाही झालं तर 8-15 दिवसात आम्ही केव्हा हे डिसिजन घेऊ मुलाबाळांचं आणि सगळं इथं सोडून कृष्णार्पण करून मोकळे.
ओके.
कलेक्टर ऑफिसला आलाय आणि तुमची काय मागणी आहे?
आमच्या जमिनीला मूल्यांक दिलेलं नाहीये आणि आमची गोशाळा आहे आणि ती गोशाळा जर ती जमीन गेली तर आम्ही गोशाळा म्हणजे कुठे आम्ही हे करणार?
एकूण किती जमीन आहे?
आमची तिथं 32 एकर आहे, पण 11 एकर त्याच्यामध्ये जाते.
काय मोबदला किती देतात? काय तुम्हाला काय
5 लाख, हा 5 लाख देत आहे आणि आम्ही स्वतः 12 लाख एकरने घेतलेली आहे जमीन.
तुमची काय मागणी आहे?
तर आम्हाला कमीत कमी जास्त दिली पाहिजे ना, की त्याच्यामध्ये दुसरे आम्ही गोशाळा करू शकतो.
आता जर तुम्हाला शासन नाही दिलं तर तुम्ही काय करणार?
तर आमचे जे सासरे आहेत ते आत्मदहन करणार आहेत, मग आमचे पण जे मालक आहेत ते पण आत्मदहन करणार, मग आम्ही कुठून राहणार?
गाई
आम्ही मागे राहून काय करणार आहे? हा
काय आहे आपला?
काय त्यांचं गाया तर राहणारच नाही आणि त्यांचं पालन पोषण कोण करणार आहे?
गाया गाया.
त्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे मागणी करण्यासाठी. आम्ही म्हणजे आमची इच्छा पूर्ण करा, म्हणजे सगळ्यांची, जितके शेतकरी त्यांचं सगळ्यांसाठी करा. स्नेहल राठी, स्नेहल अनुप राठी.